नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 9 एप्रिल 2024 12 राशींचे राशी भविष्य. मेष राशी, आज तुमचे प्रियजन तुमच्या विचित्र त्रासदायक वागण्यामुळे अडचणीत सापडतील. कोणताही नवीन प्रकल्प हाती घेताना नीट विचार करा. तुमचे व्यक्तिमत्व असे आहे की जास्त लोकांसोबत भेट घेऊन तुम्ही चिंतित होऊन जाता आणि त्यानंतर आपल्यासाठी वेळ काढण्याचा प्रयत्न करता. यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी खूप उत्तम राहणार आहे. आज तुम्हाला आपल्यासाठी पर्याप्त वेळ मिळेल. तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला वैवाहिक आयुष्यात थोडीशी खाजगी स्पेस आवश्यक आहे. तुमच्या अविचारी वागणुकीमुळे तुमच्या एखाद्या मित्राला तुम्ही अडचणीत टाकाल. तसे तर आपला पैसा दुसऱ्यांना देणे कुणाला आवडत नाही, परंतु आज तुम्ही कुणी गरजूला पैसे देऊन आनंदाचा अनुभव घ्याल. आपल्या कुटुंबाला पर्याप्त वेळ द्या, त्यांची काळजी घ्या. वृषभ राशी, आपले कौशल्य दाखवण्याची संधी आजच्या दिवशी आपणास मिळेल. व्यावसायिक आज व्यवसायापेक्षा जास्त आपल्या कुटुंबातील लोकांमध्ये वेळ घालवणे पसंत करतील. यामुळे तुमच्या कुटुंबात सामंजस्य कायम राहील. तुमचे असणे हे तुमच्या जोडीदारासाठी किती मौल्यवान आहे हे आज तुमच्या समोर शब्दात व्यक्त करेल. तुमचे व्यक्तिमत्व आज एखाद्या अत्तरासारखे काम करेल. घरातील लहान लहान गोष्टीवर तुमचे धन खूप खर्च होऊ शकते, ज्यामुळे तुम्ही मानसिक तणावात येऊ शकता. पाहुण्यांना भेटण्यात संध्याकाळ व्यतीत होईल. कामुक सौंदर्यामुळे अपेक्षित निर्णय मिळू शकेल.
मिथुन राशी. आज तुम्ही मेहनत केलीत तर यश नक्की मिळेल, कारण आजचा दिवस तुमचाच आहे. स्वप्न सत्यात उतरलेले तुम्ही पाहाल, परंतु त्यामुळे हे यश डोक्यात जाऊ देऊ नका आणि सातत्याने प्रामाणिकपणे काम करीत राहा. आजच्या दिवशी स्वतःसाठी वेळ काढणे खूप कठीण आहे, परंतु आज असा दिवस आहे जेव्हा तुमच्याजवळ आपल्यासाठी भरपूर वेळ असेल. तुमचे वैवाहिक आयुष्य सुखी करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत होता त्याचे आज अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम दिसून येतील. आरामात राहण्याचा आनंद आज लुटू शकाल. दीर्घकालीन फायद्यासाठी शेअर बाजार आणि म्युच्युअल फंडातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. वैयक्तिक प्रश्न सोडवण्यासाठी मित्र आपल्या सल्ल्याची अपेक्षा धरतील. कर्क राशी. तुमच्या माता पक्षाने आज तुम्हाला धनलाभ होण्याची पूर्ण शक्यता आहे. तुमचे मामा किंवा आजोबा तुमची आर्थिक मदत करण्याची शक्यता आहे. मित्र, परिवार आणि नातेवाईक तुमच्या अधिक अपेक्षा धरतील, पण हीच वेळ आहे तुम्ही तुमची सर्व दारे जगासाठी बंद करून स्वतःला राजेशाही वागणूक द्याल. काही जणांसाठी विवाहाचे योग आहेत, तर अन्य लोकांना प्रणयराधन करण्यामुळे उत्साह वाटेल. तुम्हाला व्यक्त होण्यासाठीचा चांगला काळ आहे. क्रिएटिव्ह स्वरूपाच्या प्रकल्पावर काम करा. रिकाम्या वेळेचा आज तुम्ही सदुपयोग कराल आणि त्या कामांना पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल जे काम तुम्ही मागील दिवसात करू शकला नव्हता. तुमचा जोडीदार आज तुमची प्रशंसा करेल आणि पुन्हा एकदा तुमच्या प्रेमात पडेल. प्रकृतीची काळजी घ्या आणि सर्व गोष्टी व्यवस्थित करा.
सिंह राशी. जे लोक आतापर्यंत बेरोजगार आहेत त्यांना चांगली नोकरी मिळण्याची आणि अधिक मेहनत करण्याची आहे. मेहनत करूनच तुम्हाला योग्य परिणाम मिळतील. ज्या नात्याला तुम्ही महत्त्व देता त्यांना वेळ देणेही तुम्हाला शिकावे लागेल, अथवा नाते तुटू शकते. तुमच्या जोडीदारासमवेत व्यतीत केलेल्या जुन्या रोमॅन्टिक दिवसांची आज पुन्हा एकदा उजळणी कराल. तुमच्यात आज उत्तम स्फूर्ती पाहिली जाईल. तुमचे स्वास्थ्य आज पूर्णतः तुमची साथ देईल. आज कोणी जवळच्या व्यक्तीसोबत तुमचे भांडण होऊ शकते आणि ही गोष्ट कोर्टापर्यंत जाऊ शकते, ज्यामुळे तुमचे चांगलेच धन खर्च होऊ शकते. अडचणीच्या प्रसंगी तुमचे कुटुंब तुमच्या बचावासाठी धावून येतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करतील. इतरांचे वागणे पाहून त्यातून तुम्हाला काही धडा शिकता येईल. आत्मविश्वास मजबूत करणे हे कमालीचे मदतगार ठरू शकते. प्रेमाची ताकदच तुमच्यासाठी प्रेम करण्याचे कारण ठरेल. कन्या राशी. प्रेम प्रकरण दोलायमान होऊ शकते. प्रियजनांशी बोलताना वादग्रस्त विषय टाळा. अपेक्षित स्रोताद्वारे तुमची मिळकत होईल. नवीन गोष्टी शिकण्याकडे तुमचा कल असून तो उल्लेखनीय ठरेल. परगावी प्रवास फारसा आरामदायी नसेल, पण त्यामुळे नवीन महत्त्वाचे संबंध प्रस्थापित करण्यास मदत होईल. तुमचे वरिष्ठ अगदी देवदूतासारखी वागणूक देत आहेत असे वाटते. तुमच्या चपळाईच्या कृतीने तुमचे दीर्घकाळ प्रलंबित राहिलेले प्रश्न सुटतील. तूळ राशी. अनुभवी लोकांसाठी वेळ काढा आणि त्यांना काय म्हणायचे आहे हे जाणून घ्या.
प्रेमीला वेळ देण्याचा प्रयत्न कराल, परंतु कुठल्या गरजेच्या कामामुळे तुम्ही त्यांना वेळ देण्यात यशस्वी होणार नाही. तुम्ही आयुष्यात आल्याने तुमचा जोडीदार स्वतःला नशीबवान समजत आहे. या क्षणाचा पूर्ण आनंद घ्या. आरोग्य एकदम चोख असेल. कुणाचा सल्ला न घेता आज तुम्ही पैसा कुठेही इन्व्हेस्ट करू नका. तुमचे व्यक्तिमत्व आणि मोहक आकर्षकता यामुळे काही नवे मित्र जोडाल. तुमची प्रिय व्यक्ती तुमच्याकडून वचन मागेल. जे वचन तुम्ही पूर्ण करू शकणार नाही ते देऊ नका. वृश्चिक राशी. आज जवळच्या मित्राच्या मदतीने काही लोकांना चांगले धनलाभ होण्याची शक्यता आहे. हे धन तुमच्या बऱ्याच समस्यांना दूर करू शकते. यश आणि आनंद मिळण्यासाठी हा काळ चांगला आहे. म्हणून आपल्या निरंतर प्रयत्नांना आणि आपणास पाठिंबा देणाऱ्या कुटुंबियांचे आभार माना. आज तुम्ही प्रेम प्रदूषण पसरवाल. आज तुम्ही प्रकाश झोतात राहाल आणि यश तुमच्या आवाक्यात येईल. जर तुम्हाला वाटते की काही लोकांसोबत संगती करणे तुमच्यासाठी योग्य नाही आणि त्यांच्यासोबत राहून तुमची वेळ खराब होते, तर त्यांची साथ तुम्ही सोडली पाहिजे. लग्न म्हणजे केवळ तडजोड असं तुम्हाला वाटतं का? तसं असेल तर लग्न ही तुमच्या आयुष्यात घडलेली उत्तम घटना आहे याची प्रचिती आज तुम्हाला येईल. आज तुम्ही एकदम शांततेत राहाल आणि मौजमजा करण्याचा मूड बनेल. धनुराशी. आजच्या दिवशी कामाच्या ठिकाणी तुम्ही काहीतरी खास करणार आहात. पैसा, प्रेम, कुटुंब यापासून दूर होऊन आज तुम्ही आनंदाच्या शोधात कुठल्या आध्यात्मिक गुरुसोबत भेटायला जाऊ शकता. एखादा नातेवाईक, मित्र किंवा शेजारी तुमच्या वैवाहिक आयुष्यात तणाव निर्माण करेल. तुमचा जबरदस्त लवचिकपणा आणि निडरपणा तुमच्या मानसिक ताकद आणि अधिक वाढवणारा ठरेल.
कोणतीही परिस्थिती आली तरी अशी खंबीर भूमिका तुम्हाला ती परिस्थिती तुमच्या नियंत्रणात ठेवण्यासाठी सहाय्यकारी ठरेल. आपल्या पालकांनी केलेल्या मदतीमुळे आर्थिक अडचणीवर मात करणे शक्य होईल. पाहुण्यांशी असभ्य वर्तन करू नका. आपल्या वर्तनामुळे आपल्या कुटुंबियांना मान खाली घालावी लागेलच, पण आपल्या नातेसंबंधात बिघाड होऊ शकतो. खाजगी नातेसंबंध संवेदनशील आणि कमजोर असतात. मकर राशी. तुम्ही तुमच्या घरची कर्तव्य बजावण्याकडे दुर्लक्ष केले तर तुमचा जोडीदार वैतागून जाईल. आजच्या दिवशी आपल्या प्रेमिकेशी अतिभावूक बोलू नका. तुमचे प्रेमाचे नाते एक जादुई स्वरूप धारण करत आहे, त्याचा सुखद अनुभव घ्या. रिकाम्या वेळेत आज तुम्ही आपल्या मोबाईलवर काही वेब सिरीज पाहू शकता. तुमच्या जोडीदाराच्या बडबडीचा आज तुम्हाला त्रास होईल, पण तो तुमच्यासाठी काहीतरी खास करेल. अडचणींचा बाऊ करण्याच्या सवयीमुळे तुमचे नीतिधैर्य खचेल. जर तुम्ही विवाहित आहे तर आपल्या मुलांची विशेष काळजी घ्या, कारण जर तुम्ही असे केले नाही तर त्यांची तब्येत बिघडू शकते आणि तुम्हाला त्यांच्या स्वास्थ्यावर बराच पैसा खर्च करावा लागू शकतो. कुंभ राशी. भागीदारी संदर्भात कोणताही शब्द देण्यापूर्वी आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐका. आज तुम्ही विना कुठल्या कारणास्तव काही लोकांसोबत वादात अडकू शकता. असे करणे तुमच्या नात्याला खराब करेलच, सोबत तुमचा किमती वेळ खराब होईल. लग्न म्हणजे केवळ सेक्स असं जे म्हणतात ते खोटं असतं, कारण आज तुम्हाला खऱ्या प्रेमाची प्रचिती येईल. तुमच्या आशेचा पतंग एखाद्या उंची अत्तरासारखा आणि डुलणाऱ्या फुलासारखा दरवळेल.
काही महत्त्वाच्या योजना मार्गी लागल्यामुळे आपणास नव्याने अर्थसहाय्य उपलब्ध होईल. मित्रमंडळीसमवेत तुम्हाला खूप धमाल करायला मिळेल, परंतु वाहन चालवताना खूप काळजी घ्यावी लागेल. प्रणयराधना तुमच्या हृदयावर राज्य करील. मीन राशी. इतरांवर प्रभाव टाकण्याची क्षमता तुम्हाला बक्षीस मिळवून देईल. तुमच्या जोडीदाराची एक विस्मयकारक बाजू आज तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हाला भेडसावणारे गंभीर विषय हाताळण्यासाठी तुमचे बड्या व्यक्तींशी असलेले संपर्क वापरा. विद्यार्थी विद्यार्थिनींनी आजचे काम उद्यावर नाही टाकले पाहिजे. तुम्हाला जेव्हाही रिकामा वेळ मिळेल आपले काम पूर्ण करा. असे करणे तुमच्यासाठी हिताचे आहे. तुमच्या अवतीभोवतीचे लोक तुमच्या नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण करण्याचे प्रयत्न करण्याची दाट शक्यता आहे. परक्या लोकांचा सल्ला मानू नका. तुमच्या विचारावर ज्यांचा असाधारण प्रभाव आहे अशा विशेष व्यक्तींची ओळख मित्रामुळे होऊ शकते. तुमच्या वडिलांचा सल्ला आज तुम्हाला कामाच्या क्षेत्रात धनलाभ करून देऊ शकतो. धन्यवाद. असेच 12 राशींचे राशी भविष्य रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.